प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj विधानसभा मतदारसंघात सध्या अनेक इच्छुकांनी उमेदवारीची मागणी केली आहे. लोकसभेच्या यशानंतर महाविकास आघाडीतूनही अनेक इच्छुक चेहरे समोर येत आहेत. गतवेळी लोकसभेला विशाल पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उभे राहिले होते, तर वंचित आघाडीकडून गोपीचंद पडळकर हे मैदानात होते. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी मोठे मताधिक्य वंचित आघाडीचे मिळवलं होतं. त्या निवडणुकीत पुन्हा एकदा संजय काका पाटील हेच विजयी झाले, तर गोपीचंद पडळकर व विशाल पाटील हे पराभूत झाले. यावेळी वंचित आघाडीच्या मतांचा मोठा प्रभाव पडून आपला पराभव झाला असल्याचे विशाल पाटील यांना लक्षात आलं होतं. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत प्रतीक पाटील यांनी विशाल पाटील यांच्यासाठी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत वंचित आघाडीचे समर्थन व पाठिंबा मिळण्याबाबत विनंती केली होती. या विनंतीला प्रकाश आंबेडकर यांनी होकार देत वंचित आघाडीचा जाहीर पाठिंबा अपक्ष उमेदवार असणारे विशाल पाटील यांना दिला होता. यानंतर चांगलीच लाट निर्माण झाली होती. केवळ पाठिंबाच नव्हे तर प्रकाश आंबेडकर यांनी मिरजेत एक जंगी सभाही विशाल पाटील यांच्यासाठी घेतली. या सभेला आलेला जनसमुदाय पाहून वंचित फॅक्टर किती मोठा आहे याचा अंदाज यावेळी दिसून आला होता. यावेळी बोलताना विशाल पाटील यांनीही गतवेळी माझा पराभव वंचित आघाडीमुळे झाला हेही मान्य केलं होतं. मात्र यंदा ते सोबत आहेत, माझा विजय निश्चित असल्याचे त्यांनी सांगितलं होतं. तसेच एका खासगी वृत्तवाहिनीला देत असलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की कोणत्याही अटीशिवाय प्रकाश आंबेडकर यांनी हा मला पाठिंबा दिला आहे. कदाचित त्यांना पाठिंबा देत असताना आमच्याकडूनही काही अपेक्षा ठेवता आल्या असत्या, मात्र त्यांनी कोणत्याही अपेक्षा न ठेवता पाठिंबा दिला, ही मोठी गोष्ट असल्याचे त्यांनी सांगितलं होतं. यंदा मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये वंचितचा फॅक्टर मोठा असल्याचं दिसून येत आहे. सध्या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित आघाडीच्या काही नेत्यांमधून हा मतदारसंघ आपणाला मिळेल असा ठाम विश्वास व्यक्त होत आहे. याचं कारणही तसंच असून विशाल पाटील यांना लोकसभेला वंचितचा पाठिंबा मिळाला तर मात्र विशाल पाटील यांचा पाठिंबा कदाचित मिरज विधानसभेस प्रकाश आंबेडकर यांच्या आव्हानानंतर मिळेल असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांमधूनही व्यक्त केला जात आहे. कदाचित मिरज विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांनी जी रणनीती आखली गेली आहे त्याच रणनीतीने प्रकाश आंबेडकरांनी मिरज विधानसभेसाठी विशाल पाटील यांच्याकडून वंचित आघाडी मिरजेसाठी डाव टाकल्यास मोठा राजकीय भूकंप या विधानसभा मतदारसंघात घडू शकतो.
सध्या वंचित आघाडीतून इंद्रजित घाटे हे प्रबळ दावेदार आहेत. सुशिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंबातील इंद्रजित घाटे हे प्रकाश आंबेडकर यांचे खंदे समर्थक आहेत. तसेच ते वंचित बहुजन युवा आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहेत व महाविकास आघाडीतीलही अनेक नेत्यांसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत. विशेष म्हणजे घाटे हे स्वच्छ प्रतिमेचे असल्याकारणाने एकंदरीत सर्वच नेत्यांसोबत त्यांचे चांगले हितसंबंध आहेत. तसा त्यांना राजकारणात कोणीही विरोधक नाहीत. स्वच्छ प्रतिमा, संस्कृत व्यक्तिमत्व असणारे वंचित आघाडीसाठी इंद्रजित घाटे हे इच्छुक असून सर्व राजकीय समीकरणे जुळून आल्यास कदाचित एक रंगतदार लढत मिरज विधानसभा मतदारसंघात होण्याची चिन्हे आहेत.